नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात ऊसतोड मजुरावर अत्याचार, जबरी मजुरी करून घेण्याचा प्रकार उघडकीस. काम करणाऱ्यास नकार दिल्यानं मारहाण करून कैद करून ठेवले. काम करायचे नसेल तर चाळीस हजार रुपये देण्याची मागणी. अबी पोलीस ठाण्यात वेठबिगारीनुसार गुन्हा दाखल. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील डोंजा गावात राजस्थान येथील एका तरुण ऊसतोड मजुरावर मारहाण, धमकी व जबरदस्तीने काम करून घेण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. फिर्यादी उमेश नारायणलाल मीना वय एकोणावीस, राहणार पारसोली, तालुका वडी साद सादडी, जिल्हा चित्तोडगड, राजस्थान यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी शिवाजी जाधव व त्याचे तीन अनोळखी साथीदार राहणार डोंजा, तालुका परंडा यांनी दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ते सव्वीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत फिर्यादीस शेतात ऊस तोडणी व ट्रॉली भरण्याचं काम देण्याच्या नावाखाली बोलावले. तथापि कामाचे पैसे सहा महिन्यानंतर मिळतील असं सांगून फिर्यादीनं विरोध केल्यावर आरोपींनी त्याला शिवीगाळ, लाथाबुक्क्यांनी व उसाने मारहाण केली. त्याच्या मित्रालाही अशीच मारहाण करण्यात आली. याशिवाय आरोपींनी काम नको करायचे असेल तर चाळीस हजार रुपये द्या, नाहीतर येथून जाऊ देणार नाही असं म्हणून दोघांना कैद करून ठेवले व जीव घेण्याची धमकी दिली. या प्रकरणी आंबी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला गेला असून आरोपींवर वेठबिगारी प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. ग्रामीण भागात अजूनही जबरी मजुरी व वेठबिगारीच्या घटना सुरू असल्यानं नागरिकांत संताप व्यक्त होत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.